जरांगे फॅक्टर फेल झालाय का? त्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल पाहता तरी असं वाटतंय की जरांगे फॅक्टर फेल झालाय, परंतु त्याचे वेगवेगळे आयाम आहेत. जरांगे फडणवीस यांना आवाहन देत होते की तुमचे लोक कसे येतात ते मी पाहतो किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, आणि आत्ताच्या निवडणुकीच्या निकालामध्ये जवळपास त्याच्या विरुद्ध त्याच्या उलट झालेले आहे. फडणवीसांना ना भूतो ना भविष्य अशा प्रकारच्या जागा भेटलेल्या आहेत. जरांगे बोलत होते धनंजय मुंडे, त्याचबरोबर छगन भुजबळ यांनाही पाडण्याच्या बाता जरांगे करीत होते, परंतु हे दोन्हीही कॅन्डिडेट मोठ्या मतांच्या फरकाने निवडून आलेले आहेत. महायुतीला पण खूप 200 पेक्षा जास्त जागा भेटलेल्या आहेत आणि महाविकास आघाडी शरद पवार यांची यांना ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचाच पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे जेवढे उमेदवार निवडून आलेत तेवढे त्याच्यापेक्षा कमी उमेदवार शरद पवार यांचा गट, उद्धव ठाकरे यांचा गट आणि काँग्रेस यांचा गट यांचं मिळूनही त्यांना त्यांचे उमेदवार निवडून आलेले नाही. जरांगे फॅक्टर फेल होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण असं ठरलं, ओबीसींनी महाविकास आघाडीला पूर्णपणे नाकारलं. कारण असं वातावरण निर्माण झालं होतं की कारण जरांगे हे शरद पवार यांना सपोर्ट करणारच कॅरेक्टर आहे, त्या कारणामुळे ओबीसी लोक हे शरद पवार किंवा त्यांच्या आघाडीच्या विरोधात गेली. त्याचबरोबर मराठा समाज, ज्यांचं जरांगे असा दावा करतायत की ते मराठ्यांचं नेतृत्व करतात, त्यांनी मराठ्यांनीही महाविकास आघाडीला मत त्यावेळेस दिलेलं नाहीये. परंतु याचा मराठ्यांच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक प्रभाव असा झालाय की 200 पेक्षा जास्त आमदार हे मराठ्यांचे आहेत. जरांगे यांच्यामुळे विरोधी पक्षावरती असा दबाव आला की त्यांना त्यांचे मराठे उमेदवारच उभे करावे लागले आणि नंतर ते निवडून आले. विधानसभेच्या ह्या निवडणुकीनंतर जरांगे पाटलांचं जे काही व्यक्तिमत्व आहे, जो काही स्टेटस आहे तो नक्कीच कमी झालेला आहे. ते आता फक्त छोट्या मोठ्या प्रमाणात आंदोलनेच करू शकतात आणि कदाचित त्या आंदोलनाचा आता फायदा होण्याची शक्यता पण खूप कमी आहे. कारण तर राज्यातलं सरकार आता शक्तिशाली आणि स्टेबल सरकार असणार आहे, त्यामुळे राज्यातल्या सरकारला तरी मराठ्यांची तरी आता गरज भासणार नाहीये. कदाचित मराठ्यांची गरज भासे नाही, परंतु जरांगे पाटलांची त्यांना आता अजिबात गरज भासणार नाही. जरांगे पाटलांसाठी आत्ताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात चांगला वे फॉरवर्ड भविष्यातली कृती एवढीच असू शकते की त्यांनी स्वतःची संघटना बांधणी करावी, आपल्या कार्यकर्त्यांची मजबूती करावी आणि आपल्या संघटनेचे जाळं हे फक्त विदर्भ किंवा मराठवाड्याच्या छोट्या छोट्या पॉकेटमध्ये जेवढे त्यांचे जाळे ते महाराष्ट्रावर कसं पसरण याची त्यांनी चिंता करावी.